नमस्कार, तर आज आमच्या शाळेत आहे फूड फेअर आणि त्याच्यासाठी मी आणि माझी मामी इन्स्टंट रसमलाई केक करत आहोत. साहित्य: तीस वाले दोन ब्रेड, अर्धा किलो साखर, एक लिटर दूध, व्हॅनिला कस्टर्ड पावडर, दूध मसाला. आपण दूध घेऊया आणि आपल्याला दूध गरम करायचं आहे.
हे कोणाची स्टाईल आहे रे ते?
बारीक चायवाला.
बास बास, वाया घालवू नको.
तर इथे दूध गरम होतंय तोपर्यंत आपण कस्टर्डची स्लाईड करून घेऊया. थर्टी फाय रुपीजवाला निम्मा पाकिट घ्यायचं आपल्याला. कस्टर्ड पावडरमध्ये दूध दूध मिक्स करून घेऊया. आता गुठळ्या नाही झाल्या पाहिजे, ते छान मिक्स झालं पाहिजे. तर हे साईडला ठेवून घेऊया, तोपर्यंत आपण ब्रेड कट करून घेऊ. तर इथे मी मिल्क ब्रेड वापरला आहे. साईड चारी साईड आपण कट करून घेऊ. हे जे आपण साईडचं काढलं हे टाकून नाही द्यायचं, ह्याचे ब्रेड क्रम्स करायचे. आता सगळे ब्रेड आपण असे कट करून घेऊ.
दूध उकळलंय, आता आपण यात कस्टर्ड टाकून घेऊयात. हळूहळू टाकायचं आणि एकाने हलवायचं. असं केलं की काय होतं, हे छान क्रीमी होतं. एकत्र नाही टाकायचं, असंच हळूहळू टाकायचं. हे बघा, हळूहळू घट्ट होत चाललंय लगेच. तसं घट्ट झालं, अजून त्याला शिजवून द्यायचं आपल्याला.
अरे होय की. स्वयंपाक करता करता किचन कट्टा लगेच साफ करून घ्यायचा. तर तर पाच मिनिटं पूर्ण झालेले आहेत आणि आपलं कस्टर्ड एकदम घट्ट आणि छान शिजून झालेलं आहे. तर आता आपण त्यात साखर ॲड करूया. छान हलवायचं, नाहीतर खाली करपतं. तर आता आपण टाकूया दूध मसाला आणि थोडीशी ड्रायफ्रूट्सची पावडर टाकायची, ज्याने लुक पण छान येतो आणि टेस्ट पण छान येते. आता आपण ब्रेडचं लेअर लावून घेऊ. हा उरलेला तुकडा आपण इथं साईडमध्ये ठेवू. तर आता आपलं कस्टर्ड थंड झालं आहे. तर आता आपण एक लेअर कस्टर्डचा ब्रेडवरती टाकून घेऊ. आणि कस्टर्ड टाकताना कंजूशी करायची नाही. तर आता याच्यावरती आपण ब्रेडचा दुसरा लेअर टाकून घेऊ. परत याच्यावरती कस्टर्डचा लेअर आणि कस्टर्ड असं पूर्ण पसरवून घ्यायचं. तर असा पूर्ण ब्रेड कव्हर झाला पाहिजे कस्टर्डनी. आता अनेक लेअर कस्टर्डचा टाकू.
तर तू बरोबर आपल्या दोन ब्रेडमध्ये असे दोन बॉक्सेस झाले.
हो.
आपलं मस्त झालंय, तर आपण छान ड्रायफ्रुट्सनी गार्निशिंग करूयात, म्हणजे कसं दिसायला एकदम सुंदर दिसतं. आणि हे आहेत आपल्या बागेतली फुलं, ती कट करून घेतलेत पेटल्स. देशी गुलाब आहे हा, बघा किती सुंदर दिसायला लागला लगेच.
आता हे दोन तीन तास आपल्याला फ्रीजमध्ये ठेवावं लागेल, म्हणजे याची टेस्ट खूप छान लागेल.
अरे त्या फूड स्टॉलमध्ये द्यायचं आहे बरं का.
नाही, मीच खाते एकटा सगळं मित्र मित्र बसून. तरी आता आपण फ्रीजला ठेवूया. तर तुम्ही सुद्धा ट्राय करा.
टाटा.
टाटा.